तर मित्रांनो, रात्री आम्ही दाऱ्यावरती आलोय, तुम्हाला खरं सांगतो. हे बघा, दाऱ्यावरती आलोय आणि दाऱ्यावरती आलेलं असताना हे टॉमीन दोघं खेळत बसले, दिसते का तुम्हाला? हे बघा, तोंडावर नको जाऊ, साईडला जा त्यांच्या. हे बघा मित्रांनो, इतकं भारी खेळते ते दोघं, जबरदस्त खेळ रहे दोनों भी.
<laughs>
देखो.
क्युटी कसं करते मांजर बघ ना, मांजर कसं बघ बघ बघ. मित्रांनो, लय भारी खेळतात बघा ना, किती मस्त छान दोघांचं प्रेम बघा. इथं माणसं एकमेकांसोबत भांडण करतात, ह्यांनी किती भारी खेळतात.
जनावरांचं चांगलं टेन्शन नाही हा.
हा.
माणसं एकमेकांच्या चाड्या लावतात इकडे तिकडे, एकमेकांचे कान भरतात, पण जनावरांचं तसं काय नसतं.
मग काय,
एकमेकांना प्रेम देणं आणि एकमेकांचं प्रेम घेणं एवढंच जनावरांकडून शिकायला मिळेल.
हो मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत पाणी लावायला.
चांगलं बरं आहे, जनावरांना तोंड आहे पण बोलता येत नाही, आवाज फक्त निघतो.
पाणी लावायला आले होते आणि मांजरला घेतलं जवळ, तर ती पळून गेली टॉमी सोबत खेळायसाठी. बघा
बघा
टॉमी, टॉमी मंजू कशी झोपली बघा. आली आता.
येणार तिथं. आम्ही खाली हो. मित्रांनो, एवढं भारी खेळते दोघ जण, आमचे मंजी आणि टॉमी.
घर किती लांब असेल आमच्या सोबत आलाय.
घर बघायचं मित्रांनो,
नाही लय लांब आहे घर.
ते बघा लाईट दिसते तिथं खाली, तुम्हाला दावतो. हे आपलं घर दिसतंय ना, ते पपईचं झाड आहे बघा.
हा तिकडं म्हणजे किती लांब असेल.
हे दिसतंय ना, ते पपईचं झाड आहे. माझं बोट बघा, ते बोट सुद्धा तुम्हाला दिसत नसेल बघा. हे पपईचं झाड आहे, ते पपईचं झाड आहे. ही घरापासली लाईट आहे आणि दोघं खेळतात.
टॉमी
हा त्यांच्याकडे बघतोय, त्याला खेळा घेत नाही तर ते दोघं जण ते बघतोय.
ते त्याला वाटते काय,
टॉमी चालला त्याच्याकडे खेळाय. मंजी
राजाला वाटते काय यांचे काय चाललंय.
राजा रुसलाय, मला खेळाय घेत नाहीत म्हणून दोघंच खेळतात आहे.
हो मित्रांनो बघा, त्याला खेळाय घे ना म्हणून निवांत उभा राहिले.
राजा दोघांच्या मधला हंपायर आहे, जर जास्त भांडण झाले की लगेच सोडवायला मध्ये घुसतो.
बॉडीगार्ड.
तर मित्रांनो कसा वाटला हा आमचा ब्लॉग बघितला ना मांजरांचा, कुंद्र्या मांजराचा? तर इतकी भारी आमची मांजरं सुद्धा येतं, कुत्री सुद्धा येतं, पण आम्हाला माणसंच चांगली भेटत नाहीत. निवळ दळभद्री भेटतात माणसं. काय सांगू तुम्हाला. बरं जाऊ द्या, झालं गेलं विसरून जा. तर मित्रांनो, आम्हाला जनावरं चांगली भेटली, पण माणसं काही ठराविक चांगली भेटली नाही. चांगली काय काय भेटली, भरपूर ठराविक चांगली माणसं भेटली, आणि काय काय ठराविक माणसं लय भंगार भेटली मित्रांनो. त्यामुळे
पुढं बोलतात गोड गोड आणि मागाने
महाग आग लावतात.
छुरा पण घोपतात.
पुढं चाललं की पाठीमागून खाचकीने सुरा का टाकतात पाटणीत. त्यामुळे मित्रांनो हां, त्यामुळे मित्रांनो सांभाळून राहा आपलं कुत्र्या मांजरासारखं मस्त हसत खेळत राहा जगा.
पण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचे हो.
तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत माझा तुम्हाला छोटासा बाय बाय मित्रांनो.
तुम्ही सर्वजण काळजी घ्या.
आवडला असेल तरच सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉन प्रेस करा. नसेल आवडलं तर वरती ढकलून द्या. बाय बाय मित्रांनो.
हो.